हरिओम रामकृष्ण हरी. आजचा दिवस म्हणजे काळा दिवस म्हटलं तरी हरकत नाही. मृत्युंजय अमावस्या म्हणतात तिला, कारण आजच्या दिवशी धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांचं बलिदान झालं. चाळीस दिवस अतोनात हाल केलेल्या औरंगजेबाने आज शंभूराजांचा अंत झाला. वास्तविक हिंदूंच्यासाठी हा फार मोठा काळा दिवस आहे. स्वराज्यासाठी बलिदान दिलं छत्रपतींनी, असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे. शौर्यापुढे शंभूच्या मृत्यूही नतमस्तक झाला आणि स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा बलिदान झाला. छत्रपतींनी धर्म सोडला नाही. धर्म काय आहे हे छत्रपतींनी शिकवण दिली. जगद्गुरु सुद्धा म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा काम बीज वाढवावे नाम. धर्मासाठी बलिदान देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आजचा दिवस हा आपण सर्वांनी काळा दिवस म्हणून पाळायचा. शंभू राजाच्या बलिदानाची आठवण ठेवायची आणि शंभू राजापुढे साष्टांग दंडवत करून नतमस्तक व्हायचं आणि भवानी मातेकडे एक साकडं मागायचं की पुन्हा या देशामध्ये या हिंदूंच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शंभूराजे जन्माला आले पाहिजे, तरच या देशाच्या हिंदू संस्कृतीचं कुठेतरी वारसा हक्क टिकेल. आपणा सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी आपापल्या घरी आजच्या दिवशी छत्रपती शंभूराजांच्या आठवण काढून प्रत्येकाने एकतरी दिवा आपल्या घरामध्ये शंभूराजासाठी लावा, हेच आपणास विनंती. हरिओम रामकृष्ण हरी.